सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर life in a frame by Namrata. Me Namrata.
है शेवग्याची शेंग कशी दिली?
40 रुपये पाव आहे.
द्या.
आणि वाटाणा कसं आहे? 60 रुपये पाव आहे.
तर आज आलो होतो आपण मार्केटमध्ये, भाजी मार्केटमध्ये आणि इकडे आली आहे मी गरम मसाला सेक्शनमध्ये. तिथून मी घेतले जिरे, जे घरात संपले होते. आणि इथं प्रत्येक प्रकारचे गरम मसाले किंवा त्यांची पावडर, धनापूड, जिरंपूड सगळे भेटते. आणि हे भाजी मार्केट जे पटकन मी तुम्हाला व्ह्यू दिला. आणि इथे बाहेरच फ्रूट्स आहे. आणि उद्या लक्ष्मीपूजन असल्यामुळे आज सगळीकडे फुलं लागलेली आहेत. म्हणजे तुम्ही फुलं एकत म्हणजे 1 किलो 2 किलो असं घेऊन हार बनवू शकता. आम्हाला घ्यायचे होते छोटेसे दिवे. आमचा ॲक्च्युली मूड नव्हताच काही करण्याचा. आमच्या आयुष्यात असे काही इन्सिडेंट झालेत की ज्याच्यामुळे आम्ही सणच साजरे करत नाही. पण एक अमावस्या आहे उद्या, त्यामुळे मग आम्ही म्हटले एखादा दुसरा तरी दिवा लावावा. त्याच्यासाठी आम्ही दिवे घेतले. त्याच्यानंतर हे मार्केट जाता जाता आम्ही बघत होतो की लोकं किती आनंदाने आणि उत्साहाने शॉपिंग करत आहेत. तरी आज सोमवार असल्यामुळे एवढी गर्दी नाही आहे, पण काल संडेला खूप गर्दी होती. ॲक्च्युली आम्ही इथे नव्हतोच आणि ते तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं, त्यामुळे आम्ही इकडे आलो. थोडंसं मन रमवण्यासाठी म्हणा किंवा आमचा वेळ जाण्यासाठी आम्ही खाली मार्केटमध्ये आलो आणि 2-3 दिवे घेतले, थोडीशी फुलं घेतली.
वाव, किती छान वाटतंय. हे बघा, दोन आली गेले. आपण आणलं तेव्हा पण दोनच होते आणि आता पण बघा दोनच आले नेमके. पण मी आणलेले बघा कट केले ते तसंच झालं राहिले. किती छान वाटते. उद्या मला वाटतं सकाळी ना हे
हे इडली बॅटर मी आज मागवलं होतं ऑनलाईन. बघू म्हणलं कसं होतं आहे ते रेडीमेड पीठ. आणि ॲक्च्युली यांचं पोट झालं होतं खराब, त्यामुळे काल आम्ही बाहेरून जे खाऊन आलो त्याच्यामुळे पोट झालं खराब. आणि त्यामुळे म्हटलं आज हलकं फुलकं चला इडलीच बनवूया, जास्त काही हेवी नको. नारळ पण होता माझ्याकडे, त्यामुळे इडली आणि चटणी बनवली. आणि आजचा असा गेला आमचा दिवस. Thank you so much for watching.